संगमनेर एकेकाळी पाण्याची टंचाई, दंगलीचे शहर ही आपली ओळख. पण 1990 नंतर हा इतिहास बदलू लागला. शहरातील पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी भूमिगत बंधारे बांधून पाणी आणण्यासाठी प्रयत्न झाले. होय, संगमनेर विकासाची भाषा बोलू लागले. हा बदल डॉक्टर सुधीर तांबे यांच्या नगराध्यक्ष पदापासून खऱ्या अर्थाने सुरू झाला. यामागे दूरदृष्टी होती बाळासाहेब थोरात यांची. आजचे आधुनिक संगमनेर कोणामुळे घडले असे जर कोणी विचारले तर एकच उत्तर आहे, संगमनेरमध्ये या आणि इथल्या गेल्या 40 वर्षात झालेली कामे पाहून जा. इथले हायटेक बस स्थानक, लक्ष्मी रोड, 2000 पेक्षा अधिक हायमास्ट दिवे, निरोगी संगमनेर, कचरा डेपो आधुनिकीकरण, सेंद्रिय खत, वीज निर्मिती, घंटागाड्या ही व्यवस्था कोणामुळे सुरू झाली? 36 पेक्षा जास्त उद्याने, ग्रीन जिम, 25,000हून अधिक झाडे, शहरात मत्स्यालय, नेहरू गार्डनचा विकास, नदी घाटांचे सुशोभीकरण, क्रीडा संकुल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, रामकृष्णदास सभागृह, अनंत फंदी नाट्यगृह कोणी निर्माण केले? नगर परिषद कर्मचाऱ्यांना गुणवंत कामगार पुरस्कार, तब्बल 27 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय बक्षिसे, अमिताभ बच्चन यांनी गौरवलेले संगमनेर, हे सगळे कुणामुळे? उत्तर फक्त कागदावर नाही, शहरात साकारलेल्या प्रत्येक वास्तूत दडले आहे. राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण कोणाच्या काळात झाले? कॉन्क्रीट रस्ते, डांबरीकरण, सुशोभीकरण कोणी केले? कोविड सारख्या संकटात कोण संगमनेरकरांच्या मदतीला धावून आले? हजारो संगमनेरकरांना रोजगार उपलब्ध करून देत जीवनमान कोणी उंचावले? उत्तर एकच, इथल्या नेतृत्वाची दूरदृष्टी आणि मेहनत. हे सर्व बदल होत होते कारण शहराला दिशा होती, नेतृत्व होते. पण गेली 4 वर्ष संगमनेरवर प्रशासक राज होते, विकास खुंटला आणि गेल्या एका वर्षापासून तर शहरात ड्रग्ज, अवैध धंदे, दादागिरी, दहशत, खोटे गुन्हे, हे आपल्या शहराला शोभणारे चित्र आहे का? इतक्या परिश्रमाने उभारलेले संगमनेर कोण उद्ध्वस्त करत आहे? संगमनेरची वाट लावणारे आहे तरी कोण? आज प्रश्न केवळ नेतृत्वाचा नाही, प्रश्न आहे आपल्या मूल्यांचा, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या संगमनेरच्या भविष्याचा. इतिहास साक्ष देतो, विकास सांगतो आणि कामे बोलतात. आता निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. सुसंस्कृत संगमनेर ठेवायचे की ते पुन्हा काळोखात न्यायचे? सज्ज व्हा, संगमनेर सेवा समितीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा.